रुक्मिणीच्या चोळीवरी अभंगा नाही जागा, अभंगा नाही जागा, अभंगा नाही जागा. वळविली चंद्रभागा, वळविली चंद्रभागा, माझ्या पांडुरंग देवाने वळविली चंद्रभागा. पांडुरंग बोलत्याती रुक्मिणीच्या सवळ्याला, रुक्मिणीच्या सवळ्याला, हायत मोती यांचे घोस, हायत मोती यांचे घोस, कीर्तनाच्या येळीनेस, कीर्तनाच्या येळीनेस, कीर्तनाच्या येळीनेस. जना बसली नायाला, पाणी नाही विसाणाला, पाणी नाही विसाणाला, पाणी नाही विसाणाला. पाणी जळत पोळत, पाणी जळत पोळत, देवांतरी कळत, देवांतरी कळत. माझ्या पांडुरंग देवाला अंतरी कळत, अंतरी कळत, अंतरी कळत. जना बसली नायाला, आडवी लावून या बाज, आडवी लावून या बाज, आडवी लावून या बाज. रुक्मिणबाई गेली आत की सहज, आत की सहज, आत की सहज. रुक्मिणबाई गेली आत की हो सहज. देव मना मंदी लाज, देव मना मंदी लाज. जनाईचे बाई मोती हरपले वाळवंटी, हरपले वाळवंटी, हरपले वाळवंटी. देव पायाने ग बाई वाळू वाळू धुंडळती, वाळू वाळू धुंडळती, वाळू वाळू धुंडळती. चंद्रभागे वाळवंटी जनायेची ती या शेण, जनायेची ती या शेण, जनायेची ती या शेण. देव मनामध्ये बोल, हिला उचलू लागेल कोण, हिला उचलू लागेल कोण, हिला उचलू लागेल कोण. देव हिच पाही मन, हिला उचलू लागेल कोण, हिला उचलू लागेल कोण, हिला उचलू लागेल कोण.
रुक्मिणी म्हणे देवा तुम्हाला ये माझी आण, तुम्हाला हाये माझी आण, तुम्हाला हाये माझी आण. जनी तुमची व्हावी कोण, जनी व्हावी तुमची कोण, जनी व्हावी तुमची कोण, जनी व्हावी तुमची कोण. देव म्हणे रुक्मिणी नको राग राग करू, नको राग राग करू, नको राग राग करू. जनाग हाय आपलं सुखाचं लेकरू, सुखाचं लेकरू, सुखाचं लेकरू. दोघाच्या आसऱ्याला जणू सुखाचं लेकरू, जना सुखाचं लेकरू, जना सुखाचं लेकरू. दोघाच्या आसऱ्याला जना सुखाचं लेकरू, जना सुखाचं लेकरू, जना सुखाचं लेकरू.